नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, विषय असा आहे की परवा आपण एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतं आपण एक बोकडा आणि तीन पाठी आपल्या विक्री आहे. तर त्याच्यामध्ये दोन कमेंट मला अशा आल्या की तुम्ही पाटा आणि बोकड दाखवलेच नाही म्हणून. आता त्यांचा दृष्टिकोन त्यांना नाही दिसलं का त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नसन बघितला, त्याच्यामुळे त्यांना दिसलं नसेल पाट बोकड शेवटपर्यंत. शेवटीला मी पाट बोकडचं त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. आता हे बघा, हा बोकड आहे आणि हे तीन पाठी आहेत. आता ही बघा, ही एक पाठी, ही एक पाठी आणि ही एक पाठी, ह्या तीन पाठी, हा बोकड आहे. आणि यांना कालच व्यापारी बघून गेलाय. याला तुम्हाला सांगतो 26,000ला मागून गेला, पण आपल्याला लास्ट 30,000 रुपये घ्यायचे यांची, कारण की आपल्याला यांचे 7,500-7,500 रुपये तरी घ्यायचे घ्यायचे. आणि आपण कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपण लबाड दुसऱ्याचे व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवत नाही. आपलं स्वतःचं शेळी पालन आहे छोटं, हे बघू शकता तुम्ही. तसं काय नाही, आपल्याला काय लबाडकी करून तुमच्यासोबत जमणार नाही. हे बघा, पिल्लं पण इथं. असं थोडंच आहे की तुम्हाला लबाड सांगायचं आणि फ्रॉड सांगायचं. वाटल्यास तुम्हाला मोबाईल नंबर पण दिलेला आहे त्या दिवशी मी. पण आता कसं काय, काहीला सवय असते लबाड बोलायची, तसे आपल्याला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, कधीच शेतकऱ्यासोबत गैरसमज करायला नाही पाहिजे. तुम्ही भले दुसरे व्हिडिओ बघत असताल, दुसरे तुम्हाला व्हिडिओ व्ह्यूज मिळण्यासाठी काही सांगत असाल, पण आपलं तसं नाही. आपलं जे रिअल आहे तेच रिअल असतं आपल्या व्हिडिओमध्ये. थोडीफार माहिती देतो मी, जर चांगली असली तरच. असं काही नाही की तुम्हाला फसवणूक करणार याच्यामधून. फसवणूक करायचा विषय येत नाही ना. तुमच्या पास पडत तर तुम्ही घेणार, नाही पडत राहणार, त्याचं काय लगे एवढं. त्याच्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. हे बघा, इथं बोकड आहे, ही एक पाठ आहे आणि ही एक पाठ आहे आणि ती एक पाठ आहे. या तीन पाठी आणि हा बोकड आपल्याला विक्री आहे. लास्ट किंमत 20,000, सॉरी, 30,000 रुपये आहे. 30,000च्या कमी आपल्याला द्यायचं नाही, कारण की विचार करा तुम्ही, आज 700 रुपये, 750 रुपये किलो मटण झालं आणि आपल्याकडून घ्यायला व्यापारी काही म्हणतात. आता कालच 26,000ला मागितली. काहीतरी किमतीनं व्यवस्थित घेतलं तर काही वाटत नाही, पण ते शेतकऱ्याचा माल पडूनच मागतात कोणी पण. शेतकरी मित्रांनो, आपल्यातले आपल्यात पाय खेचायचे प्रयत्न सोडून द्या. जोपर्यंत आपण एकमेकाला हात देत नाही, पाय ओढण्याचे प्रयत्न सोडून द्या. जोपर्यंत आपण एकमेकाला हात देत नाही तोपर्यंत आपण समोर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं एकमेकाला हात देऊन ओढायचा प्रयत्न करा, पाय ओढण्याचे प्रयत्न करू नका, कारण शेतकरी याच्यामुळंच आज पायथ्याशी आहे. विचार करा जरासा, कारण की शेतकऱ्याला जर आपण एकमेकाला ओढत जर चाललो हातानं, हाताला हात जर दिला तर आपल्या शेतकऱ्यावर त्याच्यामुळं तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. घ्यायचं असलं बोकड पाठी तर तुम्ही नंबर घेऊन टाका वाटल्यास माझा डबल 7517366762 हा माझा मोबाईल नंबर आहे. या मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा. व्यापारपेक्षा तुम्हाला 500 रुपयांना कमी देऊन टाकेन. आज पण सांगतो मी तुम्हाला की मी 30,000ला देणार, तुम्हाला 28ला देऊन टाकेन चारही बकरं. याच्यापेक्षा मी काही करू शकत नाही. पाठी पण चांगले आहेत, बघू शकता तुम्ही पाठी. फक्त हा बोकड आहे थोडं, ही पाठ आहे थोडी डावी, तर बोकड पण चांगला आहे. मित्रांनो, आपल्या समाजाला काय झालेलं आहे की आपण लबाडाला साथ देतो आणि खऱ्याला साथ देत नाही. त्याच्यामुळे आपला समाज आपण मागं राहिलेलो आहे. विचार करा थोडा. जे लोक हाताला हात देऊन चालतात ते कधीच मागं पडत नाही. आणि आपलं कसं आहे, आपण तो मागं असतो, पण समोरच्याला वर चालणाऱ्याला आपण पायानं ओढून खाली घेतो. ती पद्धत सोडून द्या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.